नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा विषय घेऊन आम्ही आलो आहोत तुमच्यासमोर. विषय आहे एका रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर नातेवाईकांनी केलेला हैदोस. नेमकी काय प्रकरण आहे, कुठलं प्रकरण आहे हे जाणून घेण्याआधी महाराष्ट्र ब्रेकिंगला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवा. महाराष्ट्र ब्रेकिंग महाराष्ट्राची ओळख झाली पाहिजे, यासाठी सर्वांनीच सहकार्य केलं पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया की एका व्यक्तीचा रुग्णालयात मृत्यू होतो आणि रुग्णाचे नातेवाईक त्या रुग्णालयात हैदोस घालतात. ही घटना आहे पुण्यातील. रुग्णाच्या मृत्यूनंतर नातेवाईकांना रुग्णालयात तोडफोड करून कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याची घटना भारती हॉस्पिटलमध्ये घडली आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी 6 नातेवाईकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल केलेल्यांमध्ये 3 महिलांचा देखील समावेश असल्याचे बोलले जाते. दाखल केलेल्या गुन्ह्यांमध्ये 3 महिलांचा देखील समावेश असल्याचं समोर येत आहे. याबाबत डॉक्टर अंकिता अर्पित ग्रोवर यांनी भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार महाराष्ट्र वैद्यकीय संस्था अधिनियम तसेच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार pune सातारा रस्त्यावरील भारती hospital रुग्णालयात एका 86 वर्षीय रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. रुग्णालयाच्या बेजबाबदारपणामुळे जैन यांचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी करून बाह्य रुग्ण विभागाच्या परिसरात दुपारी 12:15च्या सुमारास प्रचंड गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्या नातेवाईकांना रुग्णालयातील सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षक तृप्ती लोखंडे, श्रीदेवी डोईफोडे, निर्मला लष्कर तसेच रुग्णालयातील कर्मचारी सुनील दाते, अतुल शिंदे, चैतन्य दधस, प्रशांत ओवळ यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. रुग्णालयात नातेवाईकांनी आरडाओरडा करून त्यांनी लाकडी स्टूल रुग्णालयातील केबिनच्या काचेवर फेकून मारला. या घटनेची माहिती मिळताच स्वारगेट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट दिली. आता या प्रकरणाचा सहाय्यक पोलीस निरीक्षक तपास करीत आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये महाराष्ट्रासह देशात काही घटना या hospital संदर्भात घडतात. काही वेळेला रुग्णांना प्रचंड लुटलं जातं, रुग्णांच्या नातेवाईकांना खरं तर प्रचंड लुटलं जातं. रुग्णांवर नको त्या टेस्ट केल्या जातात, टेस्टच्या बहाण्याने प्रचंड पैसा ओतला जातो. रुग्णांना अनेक दिवस रुग्णालयात ठेवण्याच्या घटना देखील होत असतात. तर दुसरीकडे रुग्णांच्या नातेवाईकांना तो धक्का पचवणे अशक्य होत असल्याने ते काही वेळेला अत्यंत हिंसक रूप धारण करतात आणि त्याचाच प्रत्यय पुण्यात आला. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की हॉस्पिटलचं वातावरण बिघडू नये यासाठी देखील प्रयत्न झाले पाहिजेत. दुसरीकडे रुग्णांच्या नातेवाईकांचं काय म्हणणं आहे याकडे देखील बारकाईने बघितले पाहिजे, कारण भारतात आणि महाराष्ट्रात प्रायव्हेट हॉस्पिटलची अत्यंत दयनीय अवस्था आहे, ही वस्तुस्थिती आहे. प्रचंड प्रमाणात रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना लुटलं जातं हे देखील तेवढंच खरं आहे. आम्हाला आशा आहे की लवकरच यावर एक चांगला उपाय देखील निघेल.
आम्हाला आशा आहे की महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून पुरवलेली माहिती आपण महाराष्ट्रातील सर्व लोकांपर्यंत पोचवाल. जय हिंद.